महावितरणच्या मनमानीविरोधात विसापूर ग्रामपंचायतीचे धरणे आंदोलन. महावितरणच्या मनमानी कारभाराविरोधात विसापूर ग्रामपंचायतीच्या वतीने आज तासगाव महावितरण अधिकाऱ्यांच्या ऑफिससमोर धरणे आंदोलन करण्यात आले. विसापूर ग्रामपंचायतीने नुकतेच नवीन छत्रपती संभाजी महाराज संकुल उभारले असून या संकुलाला वीजजोडणी देण्यासाठी ग्रामपंचायतीकडून वारंवार पाठपुरावा सुरू आहे. अनेक दिवसांपासून सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी या प्रश्नाबाबत महावितरणकडे सातत्याने मागणी करत असले तरी अद्याप जोडणी देण्यात आलेली नाही. या प्रश्नाला पंचायत समितीच्या आमसभेत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व माजी सभापती सुनीलभाऊ पाटील यांनी जोरदार पद्धतीने उपस्थित करून गावकऱ्यांच्या भावनांना वाचा फोडली होती. याबाबत आमदार रोहित दादा पाटील यांच्या उपस्थितीतही वादळी चर्चा झाली होती. मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांनी याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याने ग्रामपंचायत व संकुलातील गाळेधारकांना प्रचंड आर्थिक व सामाजिक त्रास सहन करावा लागत आहे. याविरोधात आज ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सौ विद्या आनंदराव माने, उपसरपंच अरुणा संपतराव माने, माजी पंचायत समिती सभापती पतंग बापू माने, माजी सरपंच अशोक मोहिते, माजी सरपंच दिलीप माने, आनंदराव माने, शेठ मानसिंग माने, मल्लाप्पा शिवाजी माळी, भास्कर माने, अशोका अमृतसागर, महिला सदस्य उषा हनुमंतराव माळी, शीतल विनायक माळी, वैशाली मानसिंग माने, विलास माळी तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून धरणे आंदोलन केले. ग्रामपंचायतीच्या जबाबदार अधिकाऱ्यांना महावितरणच्या दिरंगाईमुळे संकुलाचा वापर होत नसल्याचे तसेच गावातील विकासकामे ठप्प झाल्याचे सांगण्यात आले. ग्रामपंचायतीने चेतावणी दिली आहे की महावितरणने तातडीने संकुलाला वीजजोडणी न केल्यास व्यापक आंदोलनाचा मार्ग स्वीकारला जाईल. महावितरणच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन माघारी घेण्यात आले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
ही 2 वर्ष झालं चालले आमचं.
सध्या मी सांगलीला आहे.
2 वर्ष झालं फसवी आई शिपुरे मला वाटतं. नाव आडनाव काय तुमचं?
शिपूर.
शिकोरी का? हां,
बघा आता हे तुम्ही जे म्हणलाय की नाही, 22/4चं पत्र आहे, NSC योजनेतनं आपलं सगळं मंजूर झालेलं आहे. अडचण 22/4/25.
22/4 किती आहे? हां, किती महिने झालं?
मी काय म्हणतोय ऐका, अडचण आता कुठलीच नाही. मला फक्त अडचण काय आहे, तुम्ही जर अर्ज केला, आता मी साहेबांशी पण बोललो, तुम्ही अर्ज
पण तुम्हाला डीपी बसवायला काय अडचण आहे?
कोटेशन भरल्याशिवाय डीपीचं काम सुरू करा.
मग अगोदर तुम्हाला कोटेशन भरत होतं, तुमच्या माणसाने कोटेशन भरून दिलं नाही.
आहे का बघा काय सांगतो मी, काय खोटं सांगतोय?
इथं गेल्या तुमच्या ह्याला विचारा की लाईन म्हणला बोलवा की.
अहो रिजेक्ट केले या
आता फोनवर आमच्या समोर स्पीकर फोन लावून टाकून विचारा.
बरं आता मी म्हणायला लागलोय की आता
त्या साहेबांच्या संग सुद्धा
आता म्हणजे
मी
बोलले
कसं माणसं अंगावर सोडायची आमच्या व्यापार संकुला गाळा देऊन किती 2 वर्ष झालं.
हो, पण मी काय म्हणतो माहिती आहे काय, आता मी सांगतोय 2-3 वेळा मी फोनवरती पण माझं बोलणं झालंय.
हा नुसतं त्याला काय तरी तिथं टाका ना, तुमचं चालू करा काम वगैरे किंवा काय तर आमच्याकडे तुम्ही काय म्हटला कागदपत्र करून द्या, रजिस्टर करून द्या.
अहो ही स्कीम, ह्या स्कीमचं काय आहे माहिती आहे काय?
ते नव्हे, तुम्ही काय म्हणला रजिस्टर केल्याशिवाय आम्हाला तिथं रोहित्र बसवता येत नाही, बरोबर?
हां,
तुम्हाला रजिस्टर करून दिले, दिले की नाही? दस्त करून दिला तुम्हाला ग्रामपंचायतीनं,
रजिस्टर कशासाठी करायचं असते?
तुम्ही
मंजुरीसाठी.
बरोबर?
आजपर्यंत.
आता मंजुरी झाल्यानंतर तुमचे अर्जच नसले तर काम कसं करणार?
नाही अर्ज घेतलं नाही ते.
आत्ता तुम्ही म्हणायला लागलाय पण अर्ज घेतलं नाही सर तुम्ही, आम्ही सगळेजण
आत्ता तुम्ही म्हणताय ओ काय साहेब, तुम्ही तसं काय बोलू नका. तुम्ही आत्ता आलाय का नाही, तुम्हाला म्हणणार माहिती नाही.
हां,
आम्ही पहिल्यापासून अर्ज देत होतो त्यावेळी घेतलं नाही तिने.
आता सुद्धा मी तुम्हाला सांगू काय, आता तुम्ही का नाही डिव्हिजनला फोन करा, तुमच्याकडे नंबर आहे.
हां बरोबर आहे की केलता.
त्याने काय म्हणतात बघा, तुम्ही काय म्हणा की आम्हाला पहिला DP सुरू करा आणि आम्ही
कोण म्हणते सुरू, तुम्ही तर सामान आणून टाका नुसतं
तुम्ही अगोदर थांबा एक मिनिट. आमसभेला तुम्ही काय उत्तर दिलं तर रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे सगळं. तुमच्या साहेबांनी काय सांगितलं होतं, जेवढी 5-6 कनेक्शन जेवढी ह्या डीपीवर बसते तेवढी आता तात्काळ तुम्हाला देतो.
ते देतो की.
मग का दिली नाही ती? त्याचं ज्यावेळेला अर्ज केलं आमसभा झाल्या झाल्या त्यांनी काय सांगितलं नाही, सगळ्यांचं तुम्ही इथं आलं पाहिजे म्हणून,
अहो मी हां,
अर्ज.
अर्ज आले पाहिजे ऑनलाईन म्हणून.
ती जुनी गोष्ट काय काय मला माहित आहे, पण
मग तुम्ही आम्हाला
मग हे असं होतंय हो त्यासाठी.
मी काल काय म्हणलं तुम्हाला, तुम्हाला 4-5 कनेक्शन अर्जंट असेल तर मी लगेच द्यायला सांगतो.
बरोबर, तुम्ही 4 दिवस झालं म्हणताय, ठीक आहे, ते बरोबर आहे.
मग आता चार त्या दिवशी तुम्हाला केले, अजून कोटेशन दिलं का तुमच्या माणसाने?
अर्ज केल्यात का ते?
केले की ऑनलाईन
अर्ज ऑनलाईन पैसे भरले, पैसे घेऊन गेले ती.
पैसे तर भरलेले आहेत पैसे भरले सगळ्यांनी बघा.
सुट्ट्या आहे आणि हे आव आहे ते आव आहे सांगते ते प्रत्येक वेळेला आम्हाला त्या गाळाधारकांनी काय उत्तर द्यायचे?
ते ते अर्जंट द्यायला सांगतो सर.
अहो शिरगावच्या साहेबांनी सुद्धा काल म्हटलं तुम्ही आणून इथं वायरा आणून द्यायला लावतो लगेच, नुसतं चालू तर करा, ती सुद्धा नाही.
ते करणार कोण सुरू कसं आहे माहिती आहे का, त्याला रितसर ऑर्डर द्यायला लागते हो.
हो सुरू करू नका की वायर आम्ही आणून दिली.
अहो कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला ऑर्डर द्यायचं ते पण असते ना, ते कॉन्ट्रॅक्टर आपल्याला
आता ह्या 5ची कुणाला कॉन्टॅक्ट देताय तेव्हा?
तुम्ही त्याचं टेंडर केलंय ना रोहित रज, नाही केलेलं?
तुम्ही पैसे भरल्यानंतर न होत असते.
तर आता ह्याला किती देता येईल कनेक्शन तेवढी द्या सगळ्या, नंतर DP करा आणि द्या कनेक्शन.
मग करा की अर्ज, मी अर्ज
हां हां
अहो नाही, DP मंजुरी
करा म्हणावं. hello,
हां हाय तर देऊ दे ना कनेक्शन आपल्याला.
निश्चित अगोदर पाहिजे, नाही ती एवढं देत नाही तो.
ते ह्याचं काल ते किती अर्ज आले ते गाळ्याचे? 2 आले.
कोण आहे बोलतोय कोण?
कोण साहेब
खोत साहेबांनी म्हणावं की काल तुम्ही किरणकडे द्यायला सांगितलं पैसे, मग आज सगळे दिले ते.
किती दिले
तिथं 2-3 दिले तुम्ही. हा पहिले 3 दिले तर ती 2 दिले, 5 दिले ती पैसे.
पहिले बी दिलेलं आहे त्या.
आणि ही किरण बोललोय मी त्यांच्या संग
आता तुमच्याकडे अर्ज किती आहेत? मग ते 5 अर्ज आज कोटेशन त्यांना द्या, आज भरून घ्या त्यांच्याकडनं, आणि ते 5 कनेक्शन उद्या रिलीज करून टाका. आणि बाकीचे पण त्यांनी अर्ज करतील, ते अर्ज मला पैसे भरले की ते सगळे माझ्याकडे डिटेल्स द्या, ते ट्रान्सफॉर्मरचं काम सुरू. आपण काय करू आणि वाटल्यास तुम्ही पैसे भरला का नाही इकडे कनेक्शन पण देतो आणि ट्रान्सफॉर्मरचं काम पण सुरू. कसा नियम, ट्रान्सफॉर्मरचं काम झाल्यानंतर कनेक्शन द्यायचं असतं, पण मी काय करतो, अर्ज जेवढे आलेले असते त्यांचे कनेक्शन पण देतो आणि इकडे काम पण सुरू.
तसं आम्हाला लेखी स्वरूपात द्या, आम्हाला 2 वर्ष झालं तोंड देतोय गाळ्यावर, आम्हाला तसं लेखी
काम. हां तसं लेखी द्या, आम्ही जातो इथनं.
प्रत्येक जण येऊन
अहो काल ग्रामसभेला
स्वरूपात द्या.
करतील ना.
त्या ग्रामसभेत लोक अंगावर यायला लागले.
एवढा दंगा झाला, अंगावर यायला लागले कनेक्शन धारक.
हां
आम्ही किती दिवस
हा
ती मग
म्हणजे
मग ती कनेक्शन मला सांगा, मी एवढं पण आपलं बोलणं झालं होतं कुणाच्या नावे घ्यायचं,
बरं तुम्ही जेवढे जेवढे डॉक्युमेंट मागितले,
हां
ते ज्या ज्या गाळे अलॉटमेंट झालेले आहेत
गाय झाले हा
हां त्यांच्या
आता
त्यांच्या
नावावर घ्यायचं आहे.
त्यांच्या नावाने घ्यायला पाहिजे ना, मग त्यांनी अर्ज करायला पाहिजे का नको?
होय बरोबर.
हो नाही साहेब, आणि मी
अहो ते कसं झालं,
अहो तुम्ही
म्हणतोय तसं तुम्ही बोलू नका हो,
अर्ज घेऊन आलते,
अर्ज करायचं तसं बोलू
ते
अर्ज घेऊन आले.
नका.
बोलू नका तुम्ही.
अर्ज करायला आम्ही तिथं घेऊन गाळधारक त्यांनी घेतलं नाही भरून.
अर्ज घ्यायला पाहिजे.
स्वीकारले नाही आमचे अर्ज.
तुम्ही तुमच्या माणसाने विचारा.
त्यांनी एक पत्र देऊ दे, म्हणजे आपण त्या साहेबाला दाखवलं तर म्हणजे तो अर्ज घेईल. आता तुम्ही म्हणताय पण ते अर्ज घेत नाहीत.
त्यांच्याकडे जायचीच गरज नाही, तुम्हाला सांगतो ऑनलाईन आहे ते अर्ज.
बरं, केल्यानंतर हे काय म्हणते ते, तुम्ही काय अर्ज करू नका, आम्ही कोटेशन काढून देणार नाही.
नाही नाही.
तसं सांगितल्यामुळेच आता फेब्रुवारीपासून अर्ज आहेत माझ्याकडे आहे, तुम्हाला दाखवू का ते अर्ज केलेला आहे जानेवारी?
नाही, मंजुरी नव्हती हो त्याला.
कशाची मंजुरी नव्हती? हाय त्या कनेक्शनवरून द्यायला काय अडचण होती? हाय त्या DP
त्या आमसभेत तुम्ही सांगितलं आणि म्हणताय मंजुरी कशाची पाहिजे?
ज्याला अर्जंट पाहिजे का नाही, ज्याला
पाच कनेक्शन
द्यायला पाहिजे.
अर्जंट डीपीने द्यायला पाहिजे होतं हो त्यांनी. आणि वायरमॅन काय उडवडीची उत्तर त्यांच्या काय हातात नाही हो.
नाही, त्यासनी माहिती
आणि त्यांना आम्ही बोलायचं तरी काय, आणि त्यांना काय बोलायचं?
माहिती.
त्याच्यावर काय?
त्या
ग्रामसभेला त्यांचा जाळा काढला.
ठीक आहे, आता आपण काय करूया माहिती आहे काय, तुम्हाला पत्र देतो, तुम्ही अर्ज करा.
हां.
तसं टोटल सगळ्याचा अर्ज केला तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही जे अहो काय माहिती आहे का, तुमचं आज न उद्या नाही ते गाळा तुम्ही कोणाला तर देणारच आहे.
जे गाळधारक आहेत.
तुमचा आहे ते नाही कनेक्शन सहित गाळा देऊ शकताय ना.
काय होते माहिती का, आता राहिलेल्या गाड्यांचं जर ग्रामपंचायतीच्या नावावर केलं तर पुन्हा ट्रान्सफर करताना तुमचा एवढा धक्का असतो या की तो येऊन जाऊन हेलपाट्यानं मरून जाणार.
आता 30 तरी अर्ज तुम्ही करू शकता, काय अडचण नाही.
त्याच्यासाठी ती केलं नाही. बाकी
होय होय होय.
होय.